दिवशी. तर ऐकल्याने झालं नाही, त्यांनी मी वाचते ते नक्की ऐका आणि लाईव्ह काय करायचं. तर म्हटलं आज मी अध्याय वाचणार, तर म्हटलं लाईव्ह व्हिडिओ पण चालू खूप छान ऐकल्याने. आणि चला जास्त काय न बोलता आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओला. तर चला मी सुरू करते, ठीक आहे. श्री गणेशाय नमः. जय शिवभक्त कृपेने जीवन सोपे. महामुनी नदीकांना अद्भुत रम्य शिवलीला वर्णन करून सांगत होता. त्याने कथेचा अघोत रुद्राक्ष महात्मा सांगितला. तो म्हणाला, श्रोते हो, जे लोक अंगाला भस्म लावतात, रुद्राक्ष धारण करतात आणि त्यांचे पुण्य सांगताच येत नाही. ते त्रिलोकात धन्य आहेत. जो सहस्र रुद्राक्ष धारण करतो तो साक्षात शंकरच. इंद्रादी देव त्याला वंदन करतात. त्याच्या दर्शनाने अनेक जीवांचा उद्धार होतो. दोन्ही दंडात प्रत्येक 16 रुद्राक्ष धारण करावे. शिखेला एक रुद्राक्ष धारण करावा. त्यावरून स्नान केल्याने त्रिवेणी संगमात स्नान केल्याचे पुण्य लाभते. दोन्ही मनगटात प्रत्येकी 12 रुद्राक्ष बांधावेत. याप्रमाणे कंठात 32, मस्तकाभोवती 24 तर कानाभोवती प्रत्येकी 6 रुद्राक्ष बांधावेत. गळ्यात 108 रुद्राक्षाची माळ घालावी. अशा प्रकारे रुद्राक्ष धारण करणे विशेष पुण्यफलदायी असते. त्यामुळे मनुष्य निर्दोष होतो. एकमुखी रुद्राक्षाचे पूजन केल्याने भाग्यवृद्धी होते. 5, 6, 8 आणि 14 मुखांचे रुद्राक्ष लक्ष्मीदायक आहेत. रुद्राक्षाच्या माळेवर जप केल्याने सर्व मंत्र उत्तम प्रकारे फलप्रद होतात. रुद्राक्ष शिवस्वरूप असल्याने त्याचे पूजन व शिवपूजनच हे शिवपूजनच होय. रुद्राक्षाचा महिमा अतिशय थोर आहे. मी तुम्हाला त्याविषयी एक इतिहास सांगते, ते ऐका. भद्रसेन आख्यान. भद्रसेन हा काश्मीर देशाचा राजा होता. तो प्रजाहित, दक्ष, न्यायी, विवेक संपन्न व ज्ञानी होता. त्याने लोकांना सुखात आनंदात ठेवलं होतं. म्हणूनच त्याचे प्रजाजन आणि त्यांच्या राज्यातील ब्राह्मण त्याची मुक्त कंठाने प्रशंसा करत होते. त्याची पत्नी ही सुंदर, धर्मशील, पतिव्रता आणि मृदुभाषिणी होती. त्यांचा प्रधान त्यांच्यासारखाच विद्वान, सत्यप्रिय आणि कर्तव्यदक्ष होता. भद्रसेन आणि त्याची प्रधान परस्परांच्या सल्ल्याने उत्तम प्रकारे राज्यकारभार करत होते. श्रोते हो, विद्यासंपन्न, आज्ञाधारक आणि गुणवान पुत्र, स्वामिनी कृपावंत, सर्वज्ञ व थोर गुरु, प्रज्ञावंत, उदार व गुरुभक्त, शिष्य जाणकार, शास्त्रज्ञ, क्षमाशील वक्ता, चतुर, प्रेमळ, सावधान असे श्रोते, तारतम्याने वागणारे, उद्योगी, लक्ष्मीवंत आणि औदार्य असलेले यजमान, उत्तम कुळातील जन्म आणि सुंदर आरोग्य संपन्न असे शरीर या सर्व गोष्टी पूर्वपुण्याईनेच प्राप्त होत असतात. असो, भद्रसेन आणि त्यांचे प्रधान दोघे शिवभक्त होते. त्यांनी अनेक शिवानुष्ठाने केली होती. या दोघांना पुत्र झाले. दोघेही समवयस्क होते. राजपुत्राचे नाव सुधर्म व प्रधान पुत्राचे नाव तारक असे होते. ते जन्मापासूनच निस्सीम शिवभक्त होते. ते शंकराचे ध्यान करायचे. ते दोघे प्रेमळ, वितरागी, सत्संगतीत रमणारे होते. दुर्जनांची संगत न आवडणारे होते. राजपरिवारातील सर्व मंडळी त्या दोघांचे कोडकौतुक करायचे. त्यांच्या माता त्यांना वस्त्रालंकाराने सजवायचे. पण ह्या गोष्टी त्यांना जराही आवडत नव्हत्या. अलंकार काढून ठेवून ते दोघेही रुद्राक्षाच्या माळा घालीत असत. सर्वांगाला भस्म लावणे हे तर त्यांचे सर्वात प्रिय काम होते. ते एकांतप्रिय असले तरी शंकराची पूजा पाहणे, शंकराला नामस्मरण करणे, कीर्तनात बसून शिवलीला श्रवण करणे यांमध्ये त्यांची विलक्षण रुची होती. 5 वर्षाच्या एका त्या एवढ्याशा बालकांचे हे जगावेगळे आचरण पाहून राजा आणि प्रधान ह्यांना मोठे आश्चर्य वाटायचे. त्यांची लक्षणे पाहून दोघेही चिंतामग्न व्हायचे. ते बालके शिक्षा करूनही ऐकत नव्हते. दोघांनीही त्यांच्यापुढे अक्षरशः हात टेकले. काय करावे तेच त्यांना सुचत नव्हते. अशा परिस्थितीत भद्रसेनाकडे पराशर ऋषींचे योगायोगाने आगमन झाले. त्यांच्याबरोबर इतरही तपस्वी ऋषी होते. पराशर हे वसिष्ठांचे नातू व कृष्णद्वैपायन व्यासांचे पिता होते. ते त्रिकालज्ञानी होते. प्रतिसृष्टी निर्माण करण्याचे अगाध सामर्थ्य त्यांचे होते. त्यांच्या पिता शक्ती याला राक्षसांनी खूप त्रास दिला म्हणून पराशरांनी राक्षसांचा फार मोठ्या प्रमाणात संहार केला. तेव्हा पुलस्त्यने त्यांना विनंती करून राक्षसकुळाचा विनाश थांबवला. त्यामुळे रावणादिक राक्षस वाचले. महायोगी शुक त्यांचे नातू आहेत. हे पराशर भद्रसेनाचे कुलगुरू होते. ते आल्याचे कळताच राजा प्रधानासह त्यांच्या स्वागतासाठी धावला. त्यांना साष्टांग नमस्कार करून आदरपूर्वक प्रासादात नेले आणि षोडशोपचार पूजा केली. आलेल्या सर्व ऋषींचे उत्तम आदरातिथ्य केले आणि त्यांना वस्त्र, आभूषणे देऊन गौरविले. मग पराशरांनी आपली चिंता सांगितली. तो म्हणाला, गुरुवर्या, माझा मुलगा सुधर्मा आणि प्रधानाचा मुलगा तारक साधारणतः एकाच वयाचे आहेत. पण सर्वसामान्य मुले वागतात तसे त्यांचे वागणे दिसत नाही. या दोघा मुलांना राजविलास जराही आवडत नाही. दागदागिने घालावेत, उच्च वस्त्र घालावीत, हत्ती घोड्यांवर हिंडावे, मौजमजा करावी, मस्ती करावी असे त्यांना कधीही वाटत नव्हते. ते विरक्तासारखे वागतात. कोणाशी फारसे बोलतही नाहीत. अंगावर भस्म लावावे, रुद्राक्षाच्या माळा घालाव्यात, शंकराचे ध्यान करावे असे त्यांचे जगावेगळे विचित्र छंद आहेत. त्यांचे वर्तन पाहून मला मोठी चिंता वाटते. हे मुलं पुढं राज्यकारभार कसा करतील हेच कळत नाही. आता आपण काही सांगा. राजाने दोन्ही मुलांना तेथे आणले आणि त्यांना पाहून पराशरांनी मंदस्मित केली आणि त्यांना जवळ घेऊन त्यांचे कोडकौतुक केले. त्यांचे अंतर्दृष्टीने अवलोकन केले आणि ते म्हणाले, राजा, हे दोघे कुमार शिवभक्त आहेत. का आहेत ते मी सांगतो, ऐका. महानंदेची कथा. पूर्व काश्मीर देशातील नंदीग्राम नावाच्या नगरात महानंद नावाचा एक वेश्या राहत होता. मदनालाही मोह पडेल असे तिचे सौंदर्य होते आणि ती अतिशय श्रीमंत आणि ऐश्वर्यसंपन्न होती. तिच्याकडे रत्नखचित छत्र, रत्नखचित दांडे असलेले चामर, रत्नखचित पादुके, बहुमूल्य वस्त्र, सोन्याचे रत्नजडित पलंग, चांदण्यासारखे शुभ्र आणि मृदू मुलायम अशा शय्या, दिव्य अलंकार, सुवासिक अत्तरे, सुसज्ज महाल, गोधन, महिषी, अश्व, गज, रथ, पालख्या, दास, दासी असे सर्व वैभव होते. ती भाग्यवान होती. तिच्या घरी तिचे आई व भाऊ राहत होते. तिचे सुस्वर मधुर गायन ऐकून किन्नर तटस्थ होत, कोकिळ मौन धारण करीत, श्रोते तल्लीन होऊन डोलत असत. तिच्या घरी राजे, महाराजे, श्रीमंत लोक येत असत. तिच्या नृत्यकौशल्यास दाद देत असत. महानंदा घरी आलेल्या इच्छुकांना कामभोग देऊन तृप्त करीत असे. वेश्या असूनही ती पतिव्रतेसारखी वागायची. ती एका रात्रीसाठी ज्या पुरुषाची सेवा करायची त्या कालावधीत तोच आपला पती आहे असे समजून वागायची. त्यावेळी ती अन्य कोणाचाही विचार करीत नसे. मग भोगेच्छेने प्रत्यक्ष इंद्र जरी तिच्या दारी आला तरी उपयोग होत नसे. म्हणून तिचा सहवास लाभलेले राजे स्वतःला धन्य समजत असे. महानंदा परम शिवभक्त म्हणून प्रख्यात होती. तो सोमवार, प्रदोष व शिवरात्री आदी शिवव्रते करायची. ब्राह्मणांना हस्ते शंकराला अभिषेक करायची. रोज 1 लक्ष बिल्वदलांनी शंकराची पूजा करायची. श्रावण मासात कोटी लिंगार्चन करायची आणि ती उदार होती, दानशूर होती. नेहमी अन्नछत्र चालवायची. याचकांना इच्छित दान देऊन संतुष्ट करायची. भद्रसेन, आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. महानंदेने आपल्या घरात एक कोंबडा आणि एक माकड पाळले होते. त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधून तिने त्यांना नाचायला शिकवले होते. तिने आपल्या नृत्यशाळेत एक शिवलिंग स्थापन केले होते. पाळलेला कोंबडा व माकड ह्यांना ती तिथेच बांधून ठेवीत असे. महानंदा तिथे शिवपुराण ऐकायची. शंकराचे सप्रेम भक्तीने नृत्य गायन करायची. कोंबड्याच्या आणि माकडाच्या गळ्यात कपाळाला भस्म लावायची. त्यांना कौतुकाने शिवापुढे नाचवायची आणि अशा प्रकारे तिची संगतीने हे मूक प्राण्यांनाही शिवभक्ती घडत. एकदा शंकराने तिची परीक्षा घेण्याचे ठरवले. तो सौदागराच्या म्हणजे व्यापाऱ्याच्या रूप घेऊन तिच्या सदनी गेला. तो इतका सुंदर होता की महानंदा त्याच्याकडे पाहतच राहिली. तिने त्याचे हसून स्वागत केले. त्याच्या हाताला धरून रत्नजडित पलंगावर बसवले. त्याची पूजा केली. त्यांच्या हातात एक मौल्यवान कंकण दिले. महानंदेचे लक्ष त्याकडे गेले आणि उत्स्फूर्तपणे म्हणाली ती, स्वर्गातून वस्तू आहे असेच वाटते. हे तर विश्वकर्मानेच बनवलेले असावे. अशी अनुपम निर्मिती करणे मानवाला शक्यच नाही. ते ऐकून सौदागराने आपल्या हातातील कंकण काढून तिच्या हातात घातले. महानंदेचा आनंद गगनात मावेना. ती म्हणाली, हे कंकण तर पृथ्वीमोलाचे आहे. तशी मीही अत्यंत दुर्लभ अशी एक 32 लक्षणी नारी आहे. आजपासून 3 दिवस मी तुमची दासी आहे. तुमची एकनिष्ठ सेवा करीन. सौदागराने ते मान्य केलं आणि वस्त्रातून एक दिव्य शिवलिंग बाहेर काढले. ते शिवलिंग इतके तेजस्वी होते की त्यापुढे सूर्यप्रभाही फिकी पडावी. महानंदा तल्लीन होऊन पाहतच राहिली. जय जय चंद्रमौळी असे म्हणून नतमस्तक झाली. सौदागर म्हणाला, महानंदे, मी शिवभक्त आहे आणि हे लिंग मला प्राणप्रिय आहे.
3 दिवस ते नीट जपून ठेव. एक गोष्ट सांगतो. माझे व्रत अतिशय कठीण आहे. हे व्रत शिवलिंग भंगले तर दग्ध झाले तर मी जिवंत राहणार नाही. मी तात्काळ अग्निप्रवेश करीन. महानंदेने ते लिंग घेतले. ठीक आहे, मी काळजी घेईल असा शब्द देऊन ते आपल्या नृत्यशाळेत नेऊन ठेवलं. रात्र झाली. एकमेकांच्या सहवासात आनंद घेऊन सौदागर व महानंदा झोपी गेले. काही वेळात शंकराने आपले अभिनव लीला कर्तृत्व दाखवले. महानंदेच्या धैर्याची कसोटी पाहण्यासाठी निजमायेने नृत्यशाळेस आग लागली. अल्पावधीत पावक भडकली. त्याने नृत्यशाळेत चोहीकडून वेढली. लोकगर्दी जमा झाली. महानंदेचे सेवक आणि दासी आग विझवण्यासाठी कसोशीने प्रयत्न करू लागले. गडबड ऐकून सौदागराने महानंदेला उठवले. म्हणाले, अगं उठ, तुझ्या दारात आग लागलीय बघ. महानंदा खडबडून उठली आणि नृत्यशाळेत धावली. भडकलेल्या आगीत उडी घेऊन आधी कोंबड्याची का माकडाची मुक्ती केली. ते दोघे घाबरून वनात पळून गेले. नृत्यशाळेत भस्म करून अग्नी शांत झाला. सौदागर चिंतामग्न झाला. त्याने विचारले, काय गं, माझे दिव्य लिंग जपून ठेवले आहेस ना? ते ऐकताच महानंदा घाबरली. ऊर पेटून आक्रोश करू लागली. हाय रे हाय रे दुर्दैवा, हे असे कसे घडले? नृत्यशाळेत ठेवलेले लिंगही भस्म होऊन गेले. आता मी काय करू? माझ्याकडून हा केवढा भयंकर अपराध घडला. आज तिच्या दुःखाला अंतच नव्हता. ते ऐकताच सौदागर व्यथित झाला. अरे, माझे दिव्य आत्मलिंग नष्ट झाले. आता जगण्यात काहीच अर्थ नाही. मीही अग्निप्रवेश करून प्राणत्याग करतो. असे म्हणून तो उठला आणि शुष्क काष्टे रचून त्याने अग्नी प्रदीप्त केलं. एकदा महानंदेकडे पाहिलं आणि ओम नमः शिवाय असे म्हणून अग्निकुंडात उडी घेतली. लोक हळहळले. महानंदेला अनिवार शोक झाला. महानंदेने सौदागराला 3 दिवस सेवेचा शब्द दिलेला होता. तिच्या स्वतःच्या धारणेप्रमाणे त्या दिवशी 3 दिवसांसाठी तो तिचा पती होता. आता त्याचे निधन झाले म्हणून तिनेही सहगमन करायचे ठरवले. तिने ब्राह्मणाला बोलावून रोख द्रव्यासहित आपली सर्व संपदा लुटवली. आपला विडा, गुरे, वासरे, अस्व, गज हे सर्व दान केले. मग स्नान करून शुभ्र वस्त्र धारण केले. सर्वांगी भस्म लावले. रुद्राक्ष धारण केले. आपल्या सेवकांना लाकडे रचून चिता प्रदीप्त करावयास सांगितले. सर्वांचा अखेरचा निरोप घेतला. अग्नीला नमस्कार केला. हृदयात शंकराचे ध्यान केले आणि हर हर शंकर असा नामघोष करून निशंक मनाने भडकलेल्या चिताग्नीत उडी घेतली. पण काय आश्चर्य! त्याच क्षणी त्या भयंकर अग्निकुंडातून साक्षात कैलासनाथ प्रकट झाले. पाच मुखांचा, 10 हातांचा, मस्तकी जटाधार, त्यावर शोभिवंत चंद्रकोर आणि ऊर्ध्वभागी झुळझुळ वाहणारी धवलवर्ण गंगा, भाळी अग्निसमान धगधगीत तृतीय नेत्र, नीलवर्ण कंठ, खट्वांगधारी, सर्वांगी भस्म चर्चिलेले, अंगभर धारण केलेले सर्पभूषणे, कमरेस वाघ्रांबर, अंगावरती अगद चर्म पांघरलेले, गळ्यात नरमुंडांच्या माळा अशा त्या दिव्य स्वरूप महायोग्याने आपल्या 10 भुजा पसरून महानंदेला वरचेवर झेलले. संकटात भक्तांचे रक्षण करणारा आणि शरणागतांना अभय देणारा तो भोलानाथ महानंदेच्या निर्वाणीची भक्ती पाहून अगदी प्रसन्न झाला होता. तो तिला म्हणाला, महानंदे, तुझे सत्व पाहण्यासाठी मी सौदागराच्या रूपाने आलो होतो. मी तुझ्यावर प्रसन्न झालो. तू वर माग. महानंदा म्हणाली, देवा, तुझ्या दर्शनाने मी धन्य झाले. तुझ्या कृपादृष्टी अशीच आम्हा बालकांवर राहो. तुझ्याकडे तुझ्या प्राप्तीशिवाय काय मागावे? म्हणूनच माझी अशी प्रार्थना आहे की तू माझ्या सर्व नगरांचाही उद्धार कर. तेव्हा तथास्तु असे आशीर्वचन बोलून देवाधिदेव अंतर्ध्यान पावले. तेवढ्यात तेथे एक दिव्य विमान आले. त्यातून शिवगणांना, महानंदा, तिची माता, बंधू व सर्व नागरिकांना त्यात बसवले आणि सन्मानाने शिवलोकी नेले. शिवकृपेने ते सर्वांना दिव्यरूपी प्राप्त झाले. शिवलोकी अक्षय स्थानी मिळाले. धन्य धन्य ती महानंदा. तिने आपल्यासमेत सर्वांचा उद्धार केला. निस्वार्थ वर्तन हेच शिवभक्तीचे गमक आहे. शिवलोकाची महती. सूत पुढे म्हणाले, श्रोतेहो, या ठिकाणी निरुपम सुखाचे आगर अशा शिवलोकाबद्दल थोडक्यात सांगावेसे वाटते. त्या शिवलोकात आधिव्याधी नाही. तेथे तहानेचा व भुकेचा त्रास नाही. भेदबुद्धी नाही. काम क्रोधादी षड्विकार नाही. द्वंद्व नाही. दुःख नाही. तेथे कायावाचनाची शुद्धता आहे. तेथे जल अमृतापेक्षा मधुर आहे. तेथे देववृक्षांची विस्तीर्ण वने आहेत. असंख्य कामधेनू आहेत. भक्तांसाठी चिंतामणी जडवलेले सुंदर सुंदर निवासस्थाने आहेत. तेथे शिवभक्तांच्या मुखातून एखादी इच्छा सहज जरी बोलली गेली तरी ती तत्काळ पूर्ण होते. शिवलोक अविनाशी आहे. भगवान शंकराच्या असीम कृपा प्रसादाने तेथे अक्षय स्थान शिवपद प्राप्त झाले. पराकाष्ठा शिवभक्तीमुळेच महानंदेला ते पद लाभले. सुधर्मा आणि तारक ह्यांचे जन्मरहस्य. महानंदेच्या उद्धाराची कथा सांगून पराशर म्हणाले, हे राजा, महानंदेने पाळलेले कोंबडा आणि माकड ह्यांनी भस्म लावून रुद्राक्ष धारण करून शिवभूषणे धारण केल्यामुळे पुढे नरजन्म मिळाला. ते आता राजपुत्र आणि प्रधान पुत्र म्हणून जगतप्रिय भस्मरुद्राक्षादिकांची आवड ह्या सर्व गोष्टी त्यांच्या पूर्वजन्मातील संरक्षणाचा परिपाक आहे. भद्रसेना, हे दोन्ही कुमार डोळस आहेत. 32 लक्षणांनी युक्त आहेत. ते शिवभक्तीचा प्रचार प्रसार करतील, तुमचा उद्धार करतील. ते ऐकून राजा व प्रधान ह्यांना परम आश्चर्य वाटले. दोघांना पराशरांनी वंदन केले. राजा म्हणाले, गुरुदेव, हे सुपुत्र आमच्या उदरी जन्मले हे आमचे सद्भाग्य. त्यांचे पूर्ववृत्त सांगून तुम्ही आम्हाला उपकृत केले आहे. अध्यायाचे महात्म्य. त्याच वेळी राजा भद्रसेनाच्या मनात आपल्या पुत्राविषयी अधिक जाणून घेण्यासाठी जिज्ञासा निर्माण झाली. तो पराशरांना म्हणाला, ऋषिवर्य, राजपुत्र सुधर्मा आम्हाला किती नवसासायाने झालेला आहे.
हे आपण जाणता. तो तर माझा प्राण आहे. तरी कृपा करून आमचे आयुष्यमान किती आहे, तो किती वर्षे राज्य करील त्याविषयी काही सांगा. पराशर म्हणाले, राजा, प्रत्यक्ष प्रचिती येईल असेच बोलले पाहिजेत. पण येथे मी खरे बोलेल तर ते तुला सहन होणार नाही. ते तुला विषाहूनही कटू वाटेल. ते ऐकताच तू आणि तुझे सभाजन दुःखी व्हाल. राजा म्हणाला, संकोच करू नका. जे असेल ते स्पष्ट सांगा. ऋषी म्हणाले, राजा, आजपासून सातव्या दिवशी तुझ्या मुलाला 12 वर्षे पूर्ण होतील. त्या दिवशी त्याला मृत्युयोग आहे. ते ऐकताच राजावर जणू वज्राघात झाला. तो कोलमडला. मूर्छित होऊन एकदम धरणीवर कोसळला. प्रधानाला रडू आले. सभेतील मान्यवर दुःखसागरातच बुडाले. अंतःकरणातील राजर्षींना तर मोठाच आकांत मांडला. पराशरांनी राजाला सावरले. त्याला सावध केले व म्हणाले, राजा, स्वतःला आवर. धैर्य सोडून कसे चालेल? आता मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐक. जेव्हा पंचमहाभूते नव्हती, सूर्य चंद्र नव्हते, मायामय विकार नव्हते, तेव्हा सर्वत्र ब्रह्मच होते. तेच शिवतत्त्व होय. ह्या सनातन ब्रह्माच्या ठायी ते ब्रह्म आहेत असे जे पहिले स्फुरण झाले त्यातूनच शिव इच्छेने महत्तम आणि त्रिविध अहंकार उगम पावून सृष्टीचा पसार होत वाढला आहे. हे सृष्टिकार्य व्यवस्थित चालावे म्हणून हे ब्रह्मरूप शंकराने आपल्या सत्वांशाने विष्णू आणि रजसांशाने ब्रह्मदेव आणि तमांशाने रुद्रांची निर्मिती केली. त्या ब्रह्मदेवाला सृष्टीरचना करण्यास सांगितले. ब्रह्मदेव म्हणाले, स्वामी, मला सृष्टीरचनेचे ज्ञान नाही. मी काय करू? तेव्हा आदिपुरुष शंकराने त्याला चार वेद सांगितले. त्यानंतर रुद्राध्याय सांगितला. त्याचे महत्त्व सांगताना तो म्हणाला, हा रुद्राध्याय अत्यंत पवित्र असून तो चारही वेदांचा सार आहे. ह्या रुद्राध्यायापेक्षा गुह्य असे ज्ञान त्रिभुवनात नाही. ह्याहून मोठे साधन नाही. हा शिवरूप आहे आणि काळजीपूर्वक जतन कर. हे याचे श्रवण पठण करतील ते पावन होतील. त्यांचे दर्शनाने अन्य जीव तरून जातील. त्यानंतर ब्रह्मदेवाने सप्तऋषींना एकांतात या अध्यायाचा उपदेश केला. त्यांच्यापासून संप्रदाय परंपरेला तो भूलोकी आला. ह्याहून श्रेष्ठ जप, तप व ज्ञान नाही. जो या रुद्राध्यायाचे नित्य पठण करतो त्याला दर्शनाने तीर्थ पावन होतात. स्वर्गातील देवही त्यांचे दर्शन घेऊ इच्छितात. रुद्राध्यायाचा अगाध महिमा किती वर्णन करावा. एका रुद्राध्यायाची उपासना एवढी वाढली आहे की पुण्यवृद्धी होऊन लोक शिवलोकी जाऊ लागतात. यमपुरी ओस पडेल. यमदूतांनाही कामच उरलेले नाही. त्यामुळे यमधर्मास मोठी चिंता वाटू लागली. उत्पन्न स्थिती लयात्मक सृष्टी अनादि आदि अशी अशी रचना बिघडू नये म्हणून त्यांनी ब्रह्मदेवाला साकडे घातले. तेव्हा ब्रह्मदेवाने अभक्ती नामक वृत्ती निर्माण केली आणि कुतर्कवाद्यांच्या मनात शिरली. त्यामुळे तो शिवाचा द्वेष करू लागले, शिवभक्तांचा मत्सर करू लागले. अशा कुकर्मी लोकांना मरणोत्तर दुर्गती प्राप्त होऊ लागली. ते यमलोकी महाभयंकर नरकात पडू लागले. यमाने आपल्या दूतांना स्पष्ट ज्ञान दिले होते. जे पापमती दुर्जन शंकराचा द्वेष करतील त्यांना अल्पायुषी करा. त्यांना नाना प्रकारे त्रास द्या. हरिहरांमध्ये भेद करणाऱ्यांना नरकात घाला. ज्यांना रुद्राध्याय आवडणार नाही ते कुंभीपाक नरकात लोटून भयंकर यातना द्या. जे लोक रुद्राची अनुष्ठाने करत असतील त्यांच्या वाटेला जाऊ नका. त्यांना दीर्घ आयुष्य करा. अशा प्रकारे रुद्राध्यायाचे महात्म्य विशद करून पराशर भद्रसेन म्हणाला, राजा, चिंता करू नकोस. आजपासून 7 दिवस शंकराला अभिषेक करून रोज 10,000 रुद्रावर्तने कर किंवा शंकरघट स्थापन करून त्यातील पाणी रुद्राने अभिमंत्रित कर. त्या जलाने दिव्य तरुणांच्या पल्लवांनी तुझ्या मुलावर अभिसिंचन कर. म्हणून शिवकृपेने मृत्युयोग टळेल. म्हणजे शिवकृपेने मृत्युयोग टळेल. ते ऐकून राजाला हायसे वाटले. त्याने पराशरांचे पाय धरले व म्हणाला, काळ, मृत्यू, भय आणि शोक ह्यांपासून केवळ गुरुच रक्षण करू शकतो. अन्य कोणतेही एक ते सामर्थ्य नाही. तुम्ही ऋषिकुळामध्ये अधिकाराने, ज्ञानाने व तपश्चर्येने सर्वश्रेष्ठ आहात. ह्या रुद्रानुष्ठानाने तुम्हीच आचार्य व्हा. अशी सिद्धता तुमच्या मार्गदर्शनानुसार होईल. मग राजाने रुद्रानुष्ठानाचे यथासांग ज्ञान असणाऱ्या 1000 सच्छिल्य ब्राह्मणांना बोलावून आणले. रुद्रावतरणास प्रारंभ झाला. त्यासाठी 1000 घटांची मंत्रोक्त स्थापना करण्यात आली. त्यात मंदाकिनीचे जल भरले. आम्रपल्लव घातले. रुद्रघोष सुरू झाला. ते दिव्य अनुष्ठान 6 दिवस चालू होते. सातव्या दिवशी अनुष्ठान चालू असताना मध्यान्ही मृत्युसमय आल्याने राजपुत्र सुधर्मास एकदम मूर्छा आली. देहभान हरपून तो खाली कोसळला. अगदी हालचालच थांबली. त्या मरणोन्मुख अवस्था पाहून राजा घाबरला. पराशरांनी त्याला धीर दिला. रुद्राने अभिमंत्रित जल त्याच्या अंगावर शिंपडले. तसा तो सावध झाला. पराशरांनी त्याला विचारले, बाळ, तुला काय झाले होते? अचानक मूर्छा कशी आली? राजपुत्र म्हणाला, गुरुजी, एक भयंकर कालपुरुष मला नेण्यासाठी आला होता. डोक्यावर जटा, भाळी शेंदूर माखलेला, अक्राळ विक्राळ दाढांचा, लालबुंद डोळ्यांचा असा तो कालपुरुष मला घेऊन जात असताना चार दिव्य पुरुष तेथे सावध आले. पंचवदन, 10 भुजांचे, सर्वांगी भस्म लावलेले, वाघ्रांबर परिधान केलेले, 10 आयुधांनी सुसज्ज आणि ब्रह्मांडात अतुलनीय अशा देदीप्यमान पुरुषाने मला त्याच्या तावडीतून सोडवले आणि त्या कालपुरुषाला मारता मारता घेऊन गेले. पुढे काय झाले मला माहीत नाही, कारण मला जाग आली. ते ऐकून भद्रसेनाच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू तळमळले. अग्नी रोमांच दाटला. तो शंकराचा जयजयकार करू लागला. त्यांनी ब्राह्मणांना दंडवत घातले. देवांनीही पुष्पवर्षाव करून आपला आनंद व्यक्त केला. राजपुत्राचा अपमृत्यू टळला म्हणून प्रजेने आनंदोत्सव केला. लोक शिवलीलांचे गायन करू लागले. मंगलवाद्यांच्या निनादाने जल्लोषात अधिकच भर घातला. मग भद्रसेनाने विधीनुसार होमहवने केले. आमंत्रित सर्व ब्राह्मणांना षडन्नाचे भोजन केले. त्यांना दिव्य वस्त्र, अलंकार व अमूल्य भेटवस्तू दिल्या. द्रव्यभांडार उघडून अगणित दक्षिणा दिली. दानधर्म करून याचकांना संतुष्ट केले. ब्राह्मणांना मंत्राक्षता देऊन तुझ्या मुलाचे कल्याण होवो, त्याला सर्वत्र विजय मिळो अशा प्रकारे राजाला अनेक शुभ आशीर्वाद दिले. त्यावेळी एक आनंद उत्सवात आणखी एक आश्चर्य घडले. सुगंधी पुष्पवर्षावाच्या वनात वसंत ऋतूचे आगमन व्हावे. स्वर्गातील गंगा काशीला यावी. अर्पणे पांढऱ्या कमल पुष्पांनी शिवार्चना करावी. दुर्दैवी मनुष्याला चिंतामणी सापडावा. भुकेल्यापुढे क्षीराब्धीने धावत यावे. तसे घडले. तेथे त्रिभुवनात वंदनीय असणाऱ्या नारदांचे आगमन झाले. व्यास, वाल्मिक, ध्रुव, प्रल्हाद हे त्यांचे शिष्य, जे 14 विद्या व 64 कलांचे जाणकार, साक्षात नारायणरूप, अन्याय होत असल्यास इंद्रालाही दंड करण्यास मागेपुढे न पाहणारे, ब्रह्मांड रचना मोडून पुनःसृष्टीने अगाध सामर्थ्य असलेले अशा विधिसुत नारदांना तेथे आलेले पाहून यज्ञकुंडातील अग्नी नृत्यरूप झाला. दक्षिणाग्नी, गार्हपत्य अग्नी आणि आवहनीय अग्नी ह्या आपल्या तीन रूपांनी त्यांच्या स्वागतासाठी धावला. भद्रसेन व प्रधान पराशर आणि उपस्थित ब्रह्मवृंद यांना आनंदाला पारावार उरला नाही. सर्वांनी त्यांना वंदन केले. दिव्य आसनावर बसून भद्रसेनाने नारदांची पूजा केली. प्राथमिक पाहुणचार झाल्यावर राजाने त्यांचे क्षेमकुशल विचारले. मग हात जोडून म्हणाले, हे देवर्षी, आपणास अनंत दिव्यदृष्टी आहे. आपण त्रिभुवनात सर्वत्र संचार करता. येथे येण्यापूर्वी आपण एखादी अपूर्व गोष्ट पाहिली असल्यास ती विषयी काही काही सांगा. नारद म्हणाले, राजा, तेथे येताना मी वाटेत पाच मुखे व 10 हात असलेले अत्यंत दिव्य असे चार शिवदूत पाहिले. ते मृत्यूला बांधून नेत होते. धन्य धन्य ते रुद्रानुष्ठान! त्याने तुझ्या मुलाचे अपमृत्यू टळला. त्याच्या रक्षणासाठी त्या कृपाळू शंकराने स्वतःचा पुत्र वीरभद्राला पाठवले. वीरभद्र मृत्यूचा जाब विचारीत होता. तू कोणाच्या आज्ञेने सुधर्माला नेत होतास? तुला रुद्रमहिमा ठाऊक नाही का? नाही ना? मग शिवआज्ञेचे उल्लंघन करण्याचे धाडस कसे केलेस? भद्रसेनाने हा पुत्र दीर्घायुषी आहे. तो सार्वभौम राजा होणार आहे. यमही विचारात पडला. त्याने चित्रगुप्ताची चौकशी केली. तो म्हणाला, सुधर्मास पत्रिका मी स्वतः वाचली आहे. त्याला 12व्या वर्षी मृत्युयोग आहे व परंतु रुद्रानुष्ठानाने महात्म्यपुण्याईने कुयोग टळला आहे. यमाला आपली चूक कळून आली. या नकळत घडलेल्या अपराधाबद्दल त्याने वीरभद्राची क्षमा मागितली. तेव्हा वीरभद्राने त्याला जाऊ दिले. ते ऐकताच भद्रसेनाने नारदांना साष्टांग वंदन केले. नारद निघून गेल्यावर त्याच्या सूचनेनुसार भद्रसेनाने सहस्ररुद्र अवतरणे पुन्हा केले. नगरीत मोठा उत्सव केला. या रुद्रांबद्दल अधिक काय सांगावे? त्यांची 100 आवर्तने केल्यास मनुष्य शतायुषी होतो. त्यांच्या रुद्रांची महात्म्य सांगणाऱ्या ह्या 11व्या अध्यायाचे नित्यपठण केल्यास मनुष्य निर्दोषी होतो. शिवचिंतनाने शिवस्वरूप होतो. याच देही मुक्त होतो आणि त्यांच्या चरणतीर्थाने अनेकांचा उद्धार होतो. असो. पराशरांनी योग्य वेळी योग्य मार्गदर्शन करून आपल्या पुत्राला सर्वार्थाने सुखरूप केले आणि भद्रसेनाने त्यांचा मोठा सन्मान केला. त्यांना अपार धन देऊन संतुष्ट केले. पराशरांनी राजपरिवाराला अनेक आशीर्वाद दिले. भद्रसेनाने हे वाक्य जे वाचतील त्यांना दीर्घ आयुष्य व उत्तम संतती प्राप्त होईल. त्यांचे कलिकाळाचे भय राहणार नाही. त्यांना शिवलोकी मरणोत्तर गती प्राप्त होईल. या कथेचे भावभक्तीने श्रवण पठण केले तर 1000 कपिल गाया दान दिल्याचे पुण्य लाभेल. अभक्ष्य भक्षण, मद्यपान, ब्रह्महत्येची महापातके नष्ट होतील. या अध्यायाने त्रिकाल वाचन केल्याने गंडांतरे दूर होतील. कलियुगात शिवकीर्तनाचा महिमा विशेष आहे. शिवलीला अमृत ग्रंथाचे श्रवण पठणरूपी अनुष्ठान केल्याने आयुष्यहीन लोकांना दीर्घ आयुष्य लाभतं. असो. पुढे भद्रसेनाने सुधर्माला राज्याभिषेक केला. तारक यास युवराजपद दिले. त्यानंतर प्रधानाला बरोबर घेऊन तो तपश्चर्येसाठी वनात गेला. त्यानंतर उपासनेवर प्रसन्न झालेल्या शंकराने त्यांना दिव्य विमानातून सन्मानाने निजलोकी नेले. त्यांची इच्छा त्या ब्रह्मलोकात आणि वैकुंठातही निवास करून आले. शेवटी शिवरूप होऊन कैलास क्षेत्री राहिले. कवी फलश्रुती काय आहे? कवी म्हणतो, हा 11वा अध्याय म्हणजे एकादश रुद्रांची वाङ्मय मूर्ती आहे. इच्छित फल देणारे कल्पवृक्ष आहे. त्याचे श्रवण पठण केल्याने 11 रुद्र संतुष्ट होतात. जे मृत्युंजय मंत्राचा जप करतात, मृत्युंजय मंत्राचा जो जप करतात, रुद्रांचे अनुष्ठान करतात आणि ग्रह पीडा, विघ्ने, दारुणे रोग, पिशाच बाधा ह्यांचा त्रास होणार नाही, होत नाही यावर विश्वास ठेवणार नाही तो अल्पायुषी होईल. ह्याची निंदा करेल तो दुर्जनाला स्पर्शही करू नये. धिक त्यांचे जिने, धिक त्यांचे संगती किंवा त्यांच्याशी बोलणे म्हणजे महापाप. त्याला घरी आणू नये, त्याच्या घरी जाऊ नये. सिंहाच्या गुहेप्रमाणे ते दुरूनच टाळावे. अहो, विष खाणाऱ्यांच्या पंक्तीत बसणाऱ्याला मृत्यू येणारच, म्हणून अशा दुष्टांची संगत टाळावी.
अशा दुष्टांची संगत टाळावे. ज्यांना संपूर्ण शिवलीला अमृत ग्रंथाचे वाचन करणे शक्य होत नाही, त्यांनी हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे नित्य पठण केल्याने, नित्य रुद्र अनुष्ठान केल्याने पुण्य लाभते. त्या उपासकाच्या घरी सुख, शांती, समाधान नांदते. श्रीधराचे स्वामी सद्गुरू ब्रह्मानंद हे शिवस्वरूपच आहेत. शिवतत्वच जगाच्या आनंदाचे आदिबीज आहे. ते अभंग आहे, अक्षय आहेत. स्कंदपुराणातील ब्रह्मोत्तर खंडातील असलेले शिवलीला अमृत या महान ग्रंथाचा हा 11वा अध्याय अतिशय गोड आहे. सज्जनांनी तो नित्य श्रवण पठण करावा. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. कसं वाटलं माझं 11वा अध्याय नक्की सांगा कमेंट करून. Okay, bye, good night.